नमस्कार, TODAY SAMACHAR news मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती दाखवत असतो. मी आता परांडा तालुक्यातल्या खासापुरी गावाच्या जवळ आहे. खासापुरी गावाहून हा रस्ता इकडे दुसऱ्या गावाला जातोय, बावचीला जातोय. आणि हे जे अ, ग्रामस्थ आहेत ते या भागात राहणारे आहेत. आता ह्यांचे काय अडचण आहे, काय समस्या आहे, मी तुम्हाला सतत या मतदारसंघातल्या वेगवेगळ्या गावात जाणार आहे. हा मतदारसंघ डॉक्टर तानाजीराव सावंत यांचा आहे. हे महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री होते आणि पालकमंत्री सुद्धा या जिल्ह्याचे होते. पण आता हा त्यांचा मतदारसंघ आणि मतदारसंघ पाऊस खूप झालाय आणि लोकांचे काय हाल आहेत, ज्या ठिकाणी रस्ते खराब आहेत, जिथं लोकांच्या गैरसोयी होतात, शाळा असो, दवाखाने असो, कुठलाही विषय असू द्या, मी मतदारसंघातला दाखवणार आहे लोकांच्या समस्या. अशा समस्या असतील तर मला तुम्ही फोन सुद्धा करू शकता, जेणेकरून दाखवण्यासाठी. आता मी याच्यापूर्वी एक बातमी दाखवली तुम्हाला की अं, रस्ता नव्हता एका गावामध्ये, निजामजवळ या परिसरामध्ये. त्यावेळेस डॉक्टर तानाजीराव सावंत यांना त्यांच्या कार्यकर्त्यांनी फोन लावला आणि त्यांनी कितीही पैसे लागू द्या, काम करून घ्या असं आश्वासन दिले. मात्र हे दुसरं दुसऱ्या ठिकाणी आलो आम्ही आता. आणि हे जे ग्रामस्थ आहेत ते ग्रामस्थाची काय समस्या आहे बघू. हे हे जे अं, ह्या ह्या ठिकाणाला काय म्हणतात नेमकं आधी सांगा मला.
वडा म्हणते नाही इथलं वस्तीचं का?
हा, ह्या ठिकाणाला वडा म्हणतात, बरोबर आहे.
वडा.
किती वर्षापासून आहे असं परिस्थिती?
पहिल्यापासूनच आहे असंच.
बरं, मग आता इथून हे ह्या भागात कोणती वस्ती राहते?
कोळेकर वस्ती, गव्हाणे वस्ती, तनपुरे वस्ती, परत बावचीला जाणार टेकाळे वस्ती, चार पाच वस्ती राहते तिथनं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म. बरं, मग आता काय मागणी आहे तुमची? काय आता इथून तर पाणी किती येतं याच्यात?
आम्हाला पाणी भरपूर येतं, प- पा- पाऊस पडला की जाता येत नाही, अलीकडे पलीकडे काहीच होत नाही.
हा हा हा.
दोन्ही संपर्क तिकडे जाता येता येत नाही ना, पाणी आले की चार पाच पाच सहा सहा दहा दहा तास रस्ताच बंद राहतो.
मग संपर्क हा.
हा.
होय, काय तुमचं नाव?
तास नाही, दोन दिवस.
एक पुढे या. हम्म.
माझं काकासाहेब कोळेकर अं, नाव आहे. मी खासापुरी गावचा रहिवासी आणि गावाचं गाव उठल्यामुळे आमचे वाड्या वस्त्यावरच आम्ही राहतोय आता.
हम्म.
आणि मला कळतं असं हे असंच आहे. आणि आमची अपेक्षा एकच आहे की अं, सावंत साहेबांनी ही तडजोड करावी. आमची तीस पस्तीस अं, मुलं शाळेला जाणार आहे, ती दुधाचा प्रश्न आहे आणि प्लस दवाखान्याचा प्र- प्रश्न आहे. तर अं, भरपूर अडचण, दोन दोन तीन तीन दिवस आम्हाला जाता येत नाही ह्या रोडनी, आम्हाला थांबावं लागतंय.
हम्म.
आणि हा रोड खासापुरी ते बावची मार्ग जोडतोय आणि मधातून अं, घारगावला पण जातो. त्यामुळं लोकसंख्या बी भरपूर जाते ह्यातून आणि भरपूर अडचणी येते आमच्या ह्या ह्या रस्त्यामुळे अडचणी भरपूर येते त्या. आम्हाला अशी अपेक्षा आहे आमची की बाबा सरांनी आमचा मार्ग अं, काढून द्यावा, मार्गी लावावा हे काम.
अच्छा, होय, काय नाव तुमचं? बोला, काय नाव तुमचं?
नवनाथ बाजीराव तनपुरे, मी माजी उपसरपंच आहे खासापुरी.
हम्म. बर.
इथं गाव पल्ल्यापासून एक वर्ष झालं. इथं वस्तीवर साधारणतः दोनशे लोकांची वस्ती ही सगळी.
हम्म.
तर हा रोड पहिला फंडातनं धनुसाहेबाच्या भेटला होता, पण उर्वरित आता ह्या पावसाच्या ह्याच्यामुळे काय रस्ता पूर्ण खलास झालेला आहे. तर इथं शाळेची अंदोऱ्याला लांब शाळा एक तीन चार किलोमीटर असल्यामुळं तीस पस्तीस विद्यार्थी आहेत.
ह्याच्यामुळे आमचं पहिले एक रस्त्यामुळे कोर्ट मॅटर बी चालू आहे. तर हा रस्ता पहिला इजिमा झिरो सात बावची असा मंजूर झालेला आहे, त्याला नंबर पण पडलेला आहे. त्याच्यामुळे ह्याच्यावर निधी टाकण्यास काय अडचण नाही.
हम्म.
तर आमचं म्हणणं आहे की ह्या हिथं आता गावाचा प- प्रश्न आमचा कायम हिथंच राहणार आहेत आम्ही जिंदगीभर. तर हा रस्ता पूल डांबरीकरण मजबूतीकरण करून मिळावा एवढीच आमची अपेक्षा, काय नाही दुसरं.
बरं, तुमचं काय नाव?
अंकुश तनपुरे.
बरं, कशा परिस्थिती आता इथून तुम्हाला क- पाणी जर जास्त असलं तर मग कसं करता तुम्ही?
पाणी जास्त असल्यावर आम्हाला जाताच येत नाही ना इथून.
हं.
पाणी असताना आम्हाला जाता येत नाही आणि वस्तीवर इथं कसं दुधाचा ह्याचा प्रश्न आहे आणि वाहनं पण दुधाचं पण वाटोळ होते.
हं. हं.
हा,
शेती इकडे आहे का तुमची?
शेती इकडे आहे, इथं वस्तीवर जातो आम्ही.
राहायला कुठे आहे तुम्ही? बरं, म्हणजे इकडे जायला तुम्हाला येत नाही पुन्हा.
हा, इथून जाता येते आम्हाला, इथूनच जावं लागतंय आम्हाला.
परंड्याला जायचं म्हणलं तर कसं करता? आणि पाणी आलं तर नदीला
पाणी आल्यावर घरी थांबावं लागतंय आम्हाला, जाताच येत नाही, दुसरा मार्गच नाही आम्हाला.
दुसरा मार्ग नाही. काही पेशंट वगैरे काय कोणाला काय झालं तर मग कसं?
ना अडचण आहे ना आम्हाला रस्त्याची.
हं.
हा, दुसरी कोण आम्हाला मार्गच नाही, एवढाच मार्ग आहे आम्हाला पांढरा जायला.
हं.
हा.
तुमचं काय नाव आहे? बोला मामा. आओ, परिस्थिती कशी आहे तर बोला की, दिसते परिस्थितीवर बोला.
माझं नाव हनुमंत कोळेकर.
बरं, अलीकडे या. हं.
इथनं आम्हाला अडचणी भरपूर येते बरं का.
हं.
पाणी जर वड्याला फुलं आलं तर जाता येता येत नाही.
हं. तुम्ही एक मिनिट.
विद्यार्थी शाळेला आहेत, त्यांची अडचणी आहेत.
हं.
बावची ही गारगाव जाणारा रस्ता आम्हाला अत्यंत गरजेचा आहे.
हं. बोला, काय नाव तुमचं?
विक्रम देशमुख.
बरं, कशी परिस्थिती?
ही अडचण आहे शेतकऱ्याच्या इकडच्या.
हं.
रस्ता एवढा साहेबांनी करून द्यावा पुलन सावंत साहेबांनी.
कोणत्या साहेबांनी? हं.
हम्म.
तुम्ही त्यांच्याशी काय संपर्क केला का त्यांच्या कार्यकर्त्याला वगैरे?
केला ना डोके साहेबाला, लटके साहेबाला.
हं. हं.
हो, ते आली तातडीने देतो म्हणली करून.
मग? हं.
हम्म.
बर, बघा इथं हा जो रस्ता आहे ना, अ, काय नाव तुमचं?
अ, मी शरद टेकाळे, खासापुरीचा ग्रामस्थ आहे.
बर. हं.
तिकडं आमची दोनशे कुटुंबाची वस्ती आहे.
हं.
तर अ, आम्हाला इथनं पाऊस थोडा जास्त झाला की इकडं रस्ता महाग बंद होतो, इकडं पुढं जाता येत नाही.
हं.
इथं पाणी असं कमरे इतकं असतंय. आणि चार वाजता जर आमचे लेकरं असतात शाळेत गेलेले खाली जिल्हा परिषदला इथं गावात, मग तिकडून जर इकडं लेकरं आणायला जायचं म्हणलं तर परत इथनं जाता बी येत नाही.
हं. हं.
तिकडून लेकरं इकडं थांबतात, आम्हाला इकडं थांबावं लागतं. जोपर्यंत इथनं पाणी पूर्ण कमी होत नाही तोपर्यंत आम्हाला तेच वाट बघत थांबावं लागतंय.
हं.
तर असं आमची म्हणणं आहे की इकडे पाठीमागे रस्त्याला भरपूर खड्डं हे झालेलं आहे इथं.
हं.
तात्पुरतं अं, असं आम्हाला असं आपल्या समजा अं, सावंत साहेब आमदार आहेत आमचं, तर असं आम्हाला वाटतं की सावंत साहेबांनी इथं नळ्या टाकून मागं मुरुम टाकून आणि इकडे पुढं मुरुम टाकून अं, सध्या तात्पुरतं तरी सुरळीत करून द्यावा.
हं.
आणि नंतर मग ही पावसाळा उघडल्यानंतर मग जरा मजबूतीकरण डांबरीचं केलं तर आम्हाला लय चांगलं होईल.
अच्छा, बघा, अ, खासापुरी कडून जाणारा हा रस्ता आणि या रस्त्या बावची जाणारा रस्ता आहे.
हा.
या गावात दोन गावातला संपर्कच तुटतो या पाण्यात. या हा ह्या नदीला पाणी आलेलं आहे, या ओढ्याला पाणी आलं की शाळेतले विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांना इकडे जाता येत नाही तोपर्यंत ते पालक त्यांची वाट बघत पाहावी लागते, ते बसावं लागते पालकांना. मध्ये अतिशय गंभीर बाब आहे. या भागातल्या नागरिकांची समस्या खूप मोठी आहे. आता याकडं आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत ते मतदारसंघाचे आता लक्ष देणार नाही हे पाहणं गरजेचं आहे. मात्र त्यांनी मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांना त्यांना आदेश दिलेत की तात्काळ मतदारसंघातल्या ज्या लोकांच्या अडचणी आहेत त्या ठिकाणी जावा आणि त्यांच्या काय अडचणी आहेत समजून घ्या. कार्यकर्ते इथंच आलेले आहेत, इकडे दाखवा कॅमेरा, हेच कार्यकर्ते आहेत. आता इथं या गावातल्या लोकांची समस्या आहे की इथं रस्ताच नाही, हे ओढा आहे आणि ओढ्याला पाणी आलं की त्या पालकांनी एका गंभीर समस्या मांडली की त्यांचे लेकरं जे आहेत शाळेत जाणारे विद्यार्थी तिकडं उभारले इकडं असतात आणि त्यांना तिकडं उभारावं लागतं ताटकळत, जोपर्यंत पाणी कमी होत नाही तोपर्यंत त्यांना इकडे जाताच येत नाही. मोठा प्रश्न आहे.
आता उपसरपंच आपल्याला बोलले की हा रस्त्याला नंबर बी पडला आहे. आता खरं तर आपण हा रस्ता मंजूर पण करू, पण आता काही नागरिकांनी सांगितलं की तात्पुरतं का होईना इथं मुरुम टाकून जमणार नाही, इथं नळ्या टाकाव्या लागतील आणि रस्त्याला जिथे जिथे खड्डे तिथं मुरुम टाकावा लागेल. आता आपण खरं तर मुरुम जर इथं समजा ह्यांच्याकडे काढायची सोय असेल तर उद्याच हा रस्ता चालू करू मुरुम टाकायला. आणि राहिला प्रश्न नळ्या, नळ्या तर इथं तुम्हाला आपण जितक्या नळ्या लागतील या गावकऱ्यांनाच बोलून उद्या इथं नळ्या टाकवण्याचं काम साहेबाला बोलून आम्ही तात्काळ मार्गी लावू. कारण हा प्रश्न अं, भैयांनी फोन केला देशमुख भैयांना की असा असा विषय इथं शेतकऱ्याला जाता येत नाही. मग आम्ही तात्काळ सर असतील, अण्णा जाधव असतील, अं, गौ बाप्पा असतील, आम्ही अं, ह्यांना शेतकऱ्याला सांगितलं की आम्ही येतोय, तुम्ही या, काय अडचण असतील तर सांगा. मग आपण हा तर प्रश्न उद्या तात्काळ अं, मार्गी लावू.
अच्छा, आता काय आव्हान कराल बरं आता या मतदारसंघात?
हा,
तुम्ही मग फोनवर बोलले पण ज्या ठिकाणी आपण पहिल्या सुरुवात जिथे भेटलो त्या ठिकाणी ती आमदार साहेब म्हणाले की मतदारसंघात कोणतीही समस्या असू द्या आणि कुठलीही असू द्या मी सोडवायला तयार आहे, पैसे कितीही लागू द्या म्हणाले ते. तुम्ही काय आव्हान कराल आता?
आता आता आव्हान मला एकच आहे, या परांडा तालुक्यातील आता हे गाव झालं खासापुरीचा विषय झाला हा एक. समजा आता ज्या ज्या गावात प्रॉब्लेम असेल त्या त्या गावच्या कार्यकर्त्याला तिथल्या लोकांनी संपर्क साधावा, किंवा लटके सर असतील, अण्णा जाधव असतील, जयदेव बाप्पा असतील, दत्ता अण्णा असतील, प्रत्येकाला जिथे काही अडचण असेल, रस्त्याची असेल, जिथं अं, मुलांना पाण्यात समजा जाता येत नाही तिथं काही अडचण असेल तर प्रत्येकाने त्या त्या गावातील कार्यकर्ते संपर्क करावा आणि निश्चितच त्यांचा मा- प्रश्न मार्गी लावला जाईल.
तुमचा फोन नंबर सांगा, तुम्हाला संपर्क कसा करायचा आहे?
माझा न फोन नंबर समजा सांगतो, नाईन वन एक्क्याण्णव झिरो चार पंचवीस पंचवीस पंचवीस.
तुमचा फोन नंबर टाकणार आहे मी या बातमीमध्ये.
नाही टाका, कधी टाका आणि कधी लोकांनी अर्ध्या रात्री फोन करू द्या. मी असेल, सर असतील, बप्पा असतील किंवा अण्णासाहेब असतील, कुणालाही फोन करा. आमचा का प्रत्येक कार्यकर्ता आता ह्याच्यासाठी अजून एक सांगतो, जर शेतकऱ्याला समजा जर अडचण असेल तर आपला भैरवनाथ शुगर कारखाना साहेबाच्या कारखान्यावर एक अर्ज द्यावा किंवा आमचं परांडा इथे कार्यालय शिवसेनेचं सध्यवाल कॉम्प्लेक्समध्ये तिथे येऊन संपर्क साधावा. आमचा एक माणूस तिथं कंटिन्यू बसलेला असेल.
अच्छा, काय सांगाल सर?
बघा, या भूम परांडा वाशिम मतदारसंघानं आदरणीय सावंत साहेबाची आणि ह्या मतदारसंघाची दोन हजार आठ साली खरी ओळख झाली आणि ह्या मतदारसंघानं ह्या जनतेनं आमदार साहेब तानाजी सावंत यांना आमदार असताना बघितलंय, आमदार नसताना बघितलंय, मंत्री असताना बघितले आणि मंत्री नसताना पण बघितले. या लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा नक्कीच सावंत साहेब पूर्ण करतील. मला वाटतं एक दोन तीन दिवसापूर्वीच आमची सगळ्या कार्यकर्त्याची पदाधिकाऱ्याची साहेबांनी बैठक घेतली आणि बैठकीमध्ये सगळ्याला सांगितलं की ह्या अतिवृष्टीमुळं पावसामुळं जे काही नुकसान झालं असेल तात्काळ तुम्ही मतदारसंघात फिरा आणि जिथे जिथे लोकांच्या काही अडीअडचणी असतील, रस्ता व्हायला असेल, कुठं पुलाची गरज असेल, अशा ठिकाणी जाऊन त्या सगळ्या अडचणी कागदावर घ्या आणि त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं मी कुठंही कमी पडणार नाही. प्रत्येक माणसाची जी अडचण असेल ती कागदावर घेऊन सोडवण्याचा प्रयत्न करा, आपण ती लोकांची अडचण सोडून देऊ. आज या ठिकाणी आम्ही खासापूर या ठिकाणी इथल्या सरपंचाच्या बोलण्यावरून आलो. आम्ही इथं बघितलं तर इथली परिस्थिती बघितली, दोनशे कुटुंब इकडं ह्या पुला वड्याच्या पलीकडे राहत आहेत आणि त्यांनी सांगितलं आत्ताच की आमची दोनशे कुटुंब राहतात, परंतु आमची तीस चाळीस मुलं इथून हे रस्ता ओलांडून जात आहेत आणि पावसाचं पाणी जर आलं तर मुलं एका बाजूला आणि त्यांची पालक एका बाजूला, अशी गंभीर परिस्थिती. तर त्यांनी आता सांगितलं, आम्ही थोडी माहिती घेतली, ह्या रस्त्याला क्रमांक जरी पडलेला असला शासनाच्या निधीतून तर पुढे होईलच होईल, पण आज ही अडचण म्हणून तात्पुरत्या स्वरूपात कोण आपण आदरणीय सावंत साहेबांच्या वतीने आम्ही या ठिकाणी तात्काळपणे या पुला ओढ्यावर पुलाचं म्हणजे नळ्या टाकून आजूबाजूला मुरुम टाकण्याचं साहेबाच्या स्वखर्चातून काम करून द्यायचा शब्द आम्ही या ठिकाणी ग्रामस्थांना दिलेला आहे.
अ, आव्हान काय कराल ग्रामस्थांना परिसरात?
या ठिकाणी आता आम्ही सांगितले साहेबांच्या आदेशानुसार आम्ही तर सगळीकडे फिरतोय, बघतोय, सर्वे करतोय, परंतु ही सर्वे करत असताना सगळ्या ठिकाणी आम्ही पोहोचलो असं नाही, परंतु ह्या मतदारसंघातील सगळ्या शेतकऱ्यांना जनतेला आम्ही असं आवाहन केलेलं आहे की जिथे जिथं असा शेतकऱ्याचा प्रश्न असेल, शाळेच्या विद्यार्थ्याचा प्रश्न असेल, तिथं तिथं आमचं परंडा या ठिकाणी आदरणीय सावंत साहेबांचं संपर्क कार्यालय सद्दिवाल कॉम्प्लेक्समध्ये आहे. त्या ऑफिसमध्ये भैरवनाथ शुगर वर्क्स या ठिकाणी ऑफिस आहे. ह्या दोन्ही ठिकाणी आमची एक एक माणसं कंटिन्यू ते थांबले असतील आणि त्या ठिकाणी तिथल्या शेतकऱ्यांनी ज्याची ज्याची अडचण आहे त्यांनी यावं आणि तिथं ती अडचण नोंदवावी, नक्की त्याच्यावर मार्ग सावंत साहेब काढतील असा मला विश्वास आहे.
अच्छा, बघा, डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी कार्यकर्त्यांना आदेश दिला आणि कार्यकर्ते मतदारसंघात फिरायला सुरुवात झाली. त्यांची लोकांच्या समस्या आहेत. आता ही दुसरी समस्या दाखवलेली आहे मी तुम्हाला. मात्र कार्यकर्त्यांनी पाहणी केली, आश्वासन दिलं, हे खरं ठरणार आहे का नाही बघूया आपण. याच ठिकाणी परत मी पण येणार आहे. ज्यावेळेस इथं काम होणार आहे त्यावेळेस नंतर हेच मंडळी असतील, येणार का नाही पुन्हा यांच्याच कॅमेऱ्यासमोर त्यांचीच मुलाखत दाखवणार आहे. इथला पूल झाल्यानंतर सुद्धा मी इथे येणार आहे. मात्र कार्यकर्ते मतदारसंघात फिरायला लागलेत आणि डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या कार्यकर्त्यांनी जे आहे ते आता कामाला सुरुवात केलेली आहे. आता या ठिकाणी अं, खासापुरी ते बाव बावची जाणारा हा जो रोड आहे या रोडवरची समस्या मी तुम्हाला दाखवलेली आहे. आता ही समस्या कधी मिटणार आहे हे पाहणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन जावेद शेख सोबत मी हुकमत मुलानी, खासापुरी, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.